काय झालं? आता अजून फोन आला दादांचा.
दादा, ठेवू का एका कार्यक्रमात? Thank you. एका कार्यक्रमात थोडा वेळ करतो.
हा, बोला की.
लक्ष द्या सर्व. आज आपल्या विद्यालयामध्ये एक आनंदाच्या प्रसंगासाठी आपण या ठिकाणी एकत्र जमलेलो आहोत. आपल्या सर्वांना माहीत आहे की सागरदादा भोसले सर आणि त्यांचा सर्व मित्रपरिवार या शाळेवर, या संस्थेवर नितांत प्रेम करत असतात. दरवर्षी सरांचा वाढदिवस आपल्या विद्यालयामध्ये साजरा केला जातो. या वाढदिवसाच्या निमित्तानं आपल्याच विद्यालयातील विद्यार्थ्यांना फुल फुलाची पाकळी म्हणून वाढदिवसाच्या निमित्तानं भेट मिळावी, हा त्याच्या पाठीमागचा एक उद्देश असतो. आणि सागरदादा म्हणजे जय सोशल फाउंडेशनचे सर्वेसर्वा, एक यशस्वी उद्योजक, अशा पद्धतीनं दादांचं वर्णन करता येईल आपल्याला.
दादा वरचेवर शाळेमध्ये येतात, शाळेत येऊन शाळेतल्या अडचणी समजून घेतात. 15 ऑगस्ट असू द्या किंवा त्यांचा वाढदिवस असू द्या किंवा एखादं सामाजिक कार्य असू द्या, या कामामध्ये दादांचा सहभाग अगदी अनमोल असतो. त्यांच्या धडपडीचा एकच उद्देश आहे की या शाळेमध्ये शिकणारा विद्यार्थी हा तळागाळातला आहे, हा सामान्य कुटुंबातला आहे आणि त्याच्या शिक्षणामध्ये कुठलाही अडथळा निर्माण होऊ नये म्हणून दादांचं लक्ष आपल्या शाळेवर सातत्यानं असतो. आज त्यांचा वाढदिवस आहे. या वाढदिवसाच्या निमित्तानं दादा स्वतः इथं उपस्थित आहेत, त्यांचे सर्व मित्रपरिवार उपस्थित आहेत. मी आपल्या विद्यालयाच्या वतीनं या सर्वांचं हार्दिक हार्दिक स्वागत करतो. निमित्तानं आपल्या विद्यालयाच्या वतीनं विद्यालयाचे मुख्याध्यापक आदरणीय कुलकर्णी सर यांना विनंती करतो की दादांना शाल, बुके आणि श्रीफळ देऊन त्यांचं
तर माझी होती. ज्या ठिकाणी प्रेम आहे, आपुलकी आहे, सहकार्य आहे, बंधुत्वाची भावना आहे, दुसऱ्याला मदत करण्याची भावना मनामध्ये आहे आणि आपण दोन हाताने कमवतो परंतु 10 हाताने समाजात दिलं पाहिजे, ही एक प्रेमाची भावना आहे, एक सामाजिक बांधिलकी आहे, असं एक व्यक्तिमत्व. आणि विशेष म्हणजे ज्यांच्या पाठीवर छत्रपती शिवाजी महाराज यांच्या वंशजांचा वरदहस्त आहे, असं हे आपलं लाडकं व्यक्तिमत्व जे आपल्या शाळेवर प्रेम करतं, वेगवेगळ्या प्रसंगी आपल्या शाळेला मदत करतं आणि सामाजिक बांधिलकी म्हणून कुठल्याही क्षेत्रामध्ये, शैक्षणिक, राजकीय कुठल्या क्षेत्रामध्ये कमी नाही, जिथं तिथं संधी मिळेल तिथं दादा आपल्याला मदत करत असतात, समाजाला मदत करत असतात. परवाचीच बातमी होती की आपल्या परिसरामध्ये पाण्याची गैरसोय झाली होती. दादा आणि त्यांची टीम तिथं गेली, दिवसभर बसली आणि दुसऱ्या दिवशी पाणी सुरळीत सुरू झालं. म्हणजे कुठल्या पण क्षेत्रामध्ये दादांचं सहकार्य असतं तर काम यशस्वी होतंच. असे हे आपले सर्वांचे हरवून आणि सर्वांचे लाडके, आपल्या सर्वांचे मित्र, बंधू, पिता या नात्याने त्यांनी शाळेवर प्रेम केलेलं आहे. तर आज त्यांचा वाढदिवस आपण पूर्ण साताऱ्यामध्ये मोठ्या धामधुमीमध्ये साजरा करत होत असतो. दरवर्षी आपल्या शाळेमध्ये ते वाढदिवस साजरा करत असतात.
सर्व मित्रमंडळींनी अगदी सकाळपासून मला शुभेच्छा देण्यासाठी गर्दी केली होती. कधी कधी आपण जे काम करत असतो ते काम करत असताना आपल्याला कळत नाही की बाबा आपण चांगलं करतोय का वाईट करतोय, परंतु जेव्हा आपली एखाद्या आनंदाची वेळ असते किंवा दुःखाची वेळ असते त्यावेळेस आपल्या बरोबर येणारे जे सहकारी असतात त्या सहकाऱ्यांच्यामुळंच आपल्याला कळतं की बाबा हे माणसं माझ्याशी कशी काय जोडली गेली एवढी.
तर मुळात आमच्या जय सोशल फाउंडेशनचे सर्व सहकारी यांचं प्रथमतः मी आभार मानतो आणि आमच्या फाउंडेशनच्या कोणत्याही सदस्याचा जर वाढदिवस असेल तर मला वाटते आपल्या शाळेतल्या सर्व विद्यार्थ्यांना माहिती आहे की आम्ही या ठिकाणी साजरा करतो. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे या शाळेत आपली जी असणारी मुलं आहेत, त्याच पद्धतीनं इथला शिक्षक वर्ग आहे पूर्ण संपूर्ण आणि ही जी इमारत आहे त्या इमारतीमध्ये एक पॉझिटिव्ह एनर्जी आहे आणि जिथं आपल्याला गेल्यानंतर एक मनाला प्रसन्नता वाटते तसं हे मंदिर आहे, हे विद्या मंदिर आहे. इथल्या या लहान मुलांचे निरागस चेहरे, त्यानंतर यांच्यातला जो भाव आहे हे बघून अक्षरशः मन प्रसन्न होतं. आणि वाढदिवस हा साजरा का करायचा याविषयी जर विचार केला किंवा थोडासा अभ्यास केला तर प्रत्येकाच्या आयुष्यात अनुभवाचं एक गाठोड असतं, तो आठवण्याचा हा दिवस. त्याच पद्धतीनं आपण जी काही सत्कर्म गेल्या वर्षभरात केलेली आहेत किंवा काही दुष्कर्म केलेले आहेत त्याचा आठवण्याचा हा दिवस. आणि आपल्या भारताचे राष्ट्रपती डॉक्टर APJ Abdul Kalam यांनी तर वाढदिवसाची व्याख्या इतकी सुंदर केलेली आहे की वाढदिवस म्हणजे जेव्हा आपण रडत आपल्या रडल्यामुळं आपल्या आईला हसू आलेलं असतं, हा आयुष्यातला एकमेव असा क्षण आहे. त्याच्यानंतर आई आपल्या रडण्यावरती कधीच हसू शकत नाही. त्यामुळं खरोखर प्रत्येकाचा वाढदिवस हा अतिशय एक मौल्यवान दिवस असं मला तर वाटतं. आणि आपल्या या शाळेमध्ये वाढदिवस साजरा केल्यानंतर भारतीय संस्कृतीनुसार वाढदिवस म्हणजे दानधर्म करावा, आपल्या जवळच्या आप्तेष्ट मित्रांना गोड खायला घालावं असं भारतीय संस्कृतीमध्ये सांगितलं जातं. आणि त्याच दृष्टिकोनातून आमच्या सर्व मित्रमंडळींनी, जय सोशल फाउंडेशनच्या सर्व मित्रमंडळींनी वाढदिवस प्रसंगी, सर्वांच्याच वाढदिवस प्रसंगी आम्ही निश्चय असा केलाय की जिथं आपल्याला योग्य ठिकाणी आपल्याला मदत करता येईल अशा ठिकाणीच आपला वाढदिवस साजरा करायचा. आज तसा आपल्या शाळेमध्ये मला वाटतं सर विद्यार्थ्यांची संख्या वाढली काय?
वाढली यंदा वाढली.
आपल्या शाळेमध्ये गेल्या वर्षी 150 विद्यार्थी होते, यावर्षी 175 विद्यार्थी आहेत, म्हणजे 25 विद्यार्थ्यांची इथं संख्या वाढलेली आहे. आणि यात सगळ्यात महत्वाचं जे काम आहे ते आपल्या सर्व अध्यापक वर्गाचं आहे. तर त्यांच्यामुळं आज या 175 मुलांना इथं आम्हाला काय नाही काहीतरी एक छोटीशी भेट द्यावीशी वाटली आणि माझ्या मते ही भेट अगदी छोट्या स्वरूपाची आहे, परंतु माझ्या सगळ्या बालमित्रांच्या सोबत माझा वाढदिवस साजरा आपण सर्व मित्रमंडळींनी केला, त्याबद्दल सर्वांच्या मनापासून आभार मानतो आणि थांबतो. नाव सांगितलं नाही.